विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन अशोकदादा घोलप यांनीही काँग्रेसचे नेते मारुतीशेठ वायळ यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
खरं वास्तविक मारुती सेठ हे असं एक रसायन आहे का ज्याला लागलं ना ते त्यांचं झालं, कोणत्याही ह्याच्यात असो. मारुती सेठने कधी वयाचा विचार नाही केला का त्यांच्या पुढे एक लहान मुलगा असन किंवा एक म्हातारा ज्येष्ठ माणूस असन, पण मारुती सेठ हे त्या पद्धतीनं त्या माणसाची वागलात. म्हणून आज या पश्चिम भागामध्ये तसं पाहिलं तर अति दुर्गम भागामध्ये ज्या वेळेला पुण्यासारख्या ठिकाणाहून हे पाहुणे मंडळी येतात किंवा अजूनही बरीचशीच मंडळी येणार आहेत, याचं कारण मारुती सेठचं मारुती सेठवर असणारं प्रेम आणि मारुती सेठने त्यासाठी केलेले कष्ट का ज्यांचा जन्मच चैत्र शुद्ध पौर्णिमेला झालाय आणि त्यांचा वाढदिवस आणि चैत्र शुद्ध पौर्णिमा म्हणजे खंडोबाचं आलं, हनुमंताचं आलं आणि स्वतः मारुती सेठ हे सगळे सण साजरे करीत असताना दरवर्षी आम्ही या ठिकाणी येत असताना हजारोच्या संख्येने लोक सेठला शुभेच्छा द्यायला येतात, त्यांना अशाच लाख लाख शुभेच्छा देतो.